नमस्कार, सम्राट टेक्नो इन्स्टिट्यूट पलूसमध्ये मी सतीश मोरे आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आपल्या सी एन सी ऑपरेटिंग आणि प्रोग्रॅमिंगच्या अठरा नंबरच्या बॅचची, जी बॅच संध्याकाळी पाच ते सात या वेळेत सुरू आहे, त्या बॅचमधील विद्यार्थ्यांनी जे vernier caliper, micrometer, height gauge यांसारख्या मोजमापाच्या साधनांवरती प्रॅक्टिकल केले आहे ते पाहणार आहोत. या कोर्समध्ये आपण विद्यार्थ्यांना lathe machine, milling machine, V T L machine, H B M machine, drilling machine तसेच C N C lathe, V M C, H M C, V T C व सी एन सी ड्रिलिंग अशा दहा मशीन्स शिकवणार आहोत. तसेच याच मशीन्सवरती आपण विद्यार्थ्यांना जॉबला सुद्धा लावणार आहोत. आपल्याकडे कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत प्रवेश सुरू आहेत. या योजनेमध्ये विद्यार्थ्यांना आपण पहिल्याच महिन्यात जॉबला लावणार आहोत. यामध्ये जॉब करत करत विद्यार्थ्यांना वीस ते तीस हजार रुपयेपर्यंत स्टायपंड मिळू शकतो. ही संपूर्ण माहिती करता आजच आमच्या संस्थेला संपर्क साधा. धन्यवाद.